भूमिका आम्ही ठरवू आमचं सहकार्य पोलिसांना राहणार आहे आमचं सहकार्य शासनाला राहणार आहे आम्ही इथं भांडायला आलो नाही आम्ही कुणाला शिव्या द्यायला नाही आलो आम्ही आमच्या आठ दशकांपासून न्याय घटना दत्त अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी आलो आमच्या लेकरबाळांच्या कल्याणाची मांग घेऊन आलो आम्ही पोलिसांचाही सन्मान करतो कोर्टाचाही सन्मान करतो कुठपर्यंत त्यांनी आमचा सन्मान केला तर पण जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत हुल्लडबाजी कोणी करणार नाही मी सोळा दिवस उपाशी होतो मी तुम्हाला आले आले याच्यामुळे सांगितलं की पाच दिवसात येते भाकर खाली पाच सलाईन लावल्या त्याच्यामुळे माझ्या इतके सिरियस किंवा तब्येत खराब झालेली तुम्ही नाहीये म्हणून पाच घंटे जरी इथं बसायचं काम पडलं आणि भविष्यात पाच दिवस जरी बसायचं काम पडलं तर शांततेत जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही माझं ऐकसाल जोपर्यंत तुम्ही माझं ऐकसाल तोपर्यंत मी इथं बसेर राहील आणि तुम्ही माझं नाही ऐकलं मी ग्राउंडच्या बाहेर जाईल माझं नाही ऐकलं तर तेच सांगतोय पुढचा तर निर्णय कोर्टाच्या आधी हे जे आहे